गोष्ट: सीतेचा त्याग, वाल्मिकींचा न्याय आणि आदिवासी कोळी जमातीचा अभिमान. मी Adv. Ganesh Sonawane. आज मी तुम्हाला माझ्या ग्रंथातील महर्षी वाल्मिकी आणि आदिवासी कोळी जमात या पुस्तकाच्या अध्याय 18मधली एक प्रभावी गोष्ट सांगतो.
1. राम आणि सीतेचा त्याग. राम आणि सीता हे आदर्श दाम्पत्य मानले जातात, परंतु समाजाच्या आदर्शांसाठी, राजधर्म जपण्यासाठी रामाने सीतेला त्यागले. सीतेवर रावणाच्या बंदीगृहात राहिल्याचे आरोप झाले. जरी रामाला सीतेवर विश्वास होता, तरी समाजाच्या दबावाने त्यांनी हा कठोर निर्णय घेतला. हा प्रसंग दाखवतो की समाजाच्या नावाखाली स्त्रीला किती कठोर परीक्षा द्यावी लागते.
2. महर्षी वाल्मिकींचा न्याय. सीतेला त्यागल्यानंतर आश्रय कुठे मिळाला? महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात. वाल्मिकींनी सीतेला मातेचा सन्मान दिला, तिच्या पवित्रतेला मान्यता दिली. रामाने जरी तिच्यावर संशय घेतला, तरी वाल्मिकींनी समाजासमोर सीतेची पवित्रता जपली. त्यामुळे जसं श्रीरामाने अहिल्येचा उद्धार केला, तसंच सीतेच्या उद्धाराचे श्रेय महर्षी वाल्मिकींना जाते.
3. अहिल्येचा प्रसंग. गौतम ऋषींच्या शापामुळे अहिल्या शिला झाली. तिच्या शुद्धतेवर प्रश्न उपस्थित झाला, परंतु श्रीरामाने तिला स्पर्श करून उद्धार केला. एकीकडे रामाने अहिल्येला मुक्त केले, तर दुसरीकडे सीतेच्या उद्धाराचे कार्य महर्षी वाल्मिकींनी केलं. 4. रामराज्य आणि स्त्रीचे स्थान. रामराज्य आदर्श मानलं जातं, पण त्या आदर्श राज्यात स्त्रीच्या पवित्रतेवर शंका घेतली गेली आणि सीतेला अग्निपरीक्षेला सामोरं जावं लागलं. प्रश्न असा निर्माण होतो, समाजात स्त्रीच्या शुद्धतेवर नेहमी संशय का घ्यावा आणि तीच परीक्षा का द्यावी?
रामराज्यात स्त्रीला समाजाच्या दबावाखाली अग्निपरीक्षेला सामोरे जावं लागलं. महर्षी वाल्मिकींनी सीतेला न्याय दिला, तिला आश्रय दिला, तिच्या पवित्रतेला मान्यता दिली. अहिल्याला रामाने उद्धार दिला, तर सीतेचा उद्धार वाल्मिकींनी केला. आपण आदिवासी कोळी जमातीचे वंशज आहोत, ज्यांचं नातं महर्षी वाल्मिकींसोबत थेट जोडलेले आहे. त्यामुळे याचा अभिमान बाळगला पाहिजे.
ही गोष्ट आपल्याला शिकवते, स्त्रीला तिच्या शुद्धतेवर संशय घेऊन नाही, तर आदराने व न्यायाने स्थान द्यावं. महर्षी वाल्मिकी हे न्याय, समानता आणि स्त्री अधिकारांचे प्रतीक आहेत. या प्रकारे महर्षी वाल्मिकींबाबत लेख महर्षी वाल्मिकी आणि आदिवासी कोळी जमात या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. ज्यांना हा ग्रंथ विकत घ्यायचा असेल, त्यांनी आजच आपली प्रत राखून ठेवा आणि आम्हाला कळवा. ग्रंथलेखक Adv. Ganesh Sonawane. Mobile number 937007027.